कुठल्या तरी पशूंना घात केला असाल, मग त्या पशुला तुम्हाला येऊन मारायचं.
पशुच्या बाबतीत बोलू नका, कारण पशु या विश्वात साखळे जारज, स्वेदज, अंडज आणि उद्भिज.
हा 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 हा
एकवीस लक्ष सात स्वेदज, एकवीस लक्ष अंडज, एकवीस लक्ष जारज आणि एकवीस लक्ष उद्भिज, चौऱ्याऐंशी लक्ष जीवयोनी आहे.
हा
कुणाला खायचं आणि कुणाला नाही ते कळतं आम्हाला.
हा
तुम्ही मानवाला खाऊनच का शमन करत होता भुकेचं?
याला कारण आम्हाला मानव पचत होते, आम्ही खात होतो. तुम्हाला पचत नाही, तुम्ही तिकडे बोलू नका. आम्ही ते पचविले. हा
मानव पचत होते म्हणून खात होता.
हा
मग जेव्हा बकासुराला ठार मारिलं तेव्हा बकासुराबरोबर तुझ्या जमातीतले किती जण होते तुला माहित आहे?
हम्म हा हा
ते सगळे जण भीमराजांना, भीम काकांना शरण गेले आणि भीम काकांना म्हणाले की हे भीमसेन, आम्हाला अभय द्या.
हा शरण गेले. हा हा हम्म हम्म अरे रे रे.
बकासुरांना मारिलं त्याबाबत त्याबाबत आम्हाला काही वाटत नाही, पण आम्हाला पुढच्यांना जगू द्या, तेव्हा आम्हाला अभय द्या.
हा हा
तेव्हा भीमसेनाने त्यांच्याकडून शब्द घेतला, अभयदान देईन पण एकाच अटीवर, एकाच अटीवर, आजपासून तुम्ही मानव भक्षण करणार नाही.
हा हा काय रे? हा हम्म
तेव्हा तुझ्या सर्व जमातीनं शब्द दिला, तुझ्या सर्व राक्षसांनी शब्द दिला, आजपासून मानव आम्ही खाणार नाही.
हा
मग काय रे, तेव्हापासून उपवासी मरतात काय?
हा त्याचं कारण ते नाहीये.
माणूस, मी म्हणतोय माणूस तुम्ही पचनस्थानी पाडत होता, तो पचत होता म्हणून पडत होत पाडत होता.
ओ ऐका. हा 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 हा
मग आता तुम्ही अर्धवट भुकेनं झोपतात की का?
तसं नव्हे, त्यावेळी आमच्या पूर्वजांनी जो शब्द दिला.
कारण या यानंतर यानंतर राक्षसांनी मानवाला भक्षण केलं नाही.
हा
तुझ्या जमातीतील राक्षसांनी, तुझ्या जातीतील राक्षसांनी, मग ते कसे मानवा व्यतिरिक्त जगतात ते सांगा.
हा हा ते ते उपाशी पोटी जगले असंही म्हणेन मी, कारण मानवाला पचवण्याची शक्ती होतीच. पण काय झालं माहितीये का, त्यावेळी सारे राक्षस नमले. ते म्हणजे कशाला नमले माहितीये का? राजा अधिकाराला. आता तुमच्याकडे तो नाहीये.
म्हणजे मानवाला भक्षण करणं राक्षसांनी सोडिलं, मग बकासुराला मानवाला भक्षण करण्यासाठी पाय बंद जर का भीमसेनाने रोखलं तर काय चुकलं?
हा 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 एका चुकलं.
आता तुम्ही माणूस खाल्ल्याशिवाय जगता ना, मग आता जर जगता मग त्यावेळी बकासूर जगू शकला नसता का?
हा हा जगू शकला नसता हे सांगू नका. तुम्ही जर म्हणालात ना त्या राज्याच्या ठाई त्या राज्यातले लोक हे सारं चालू असताना पण जगत होते, तुम्ही का लुडबुड?
कशाचा?